न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण आलो आहोत सिव्हिल हॉस्पिटल धाराशिव येथे. तर नागरिकाच्या काही समस्या आहेत की बाथरूम वगैरे नाही आहे, इथं पाण्याची सोय नाही आहे, जेवण वेळेवर नाही आहे. आणि त्या अतिरिक्त याच्या आधी पण आपण एक व्हिडिओ टाकला होता की गोळ्याचा आपण हे झालेलं होतं, त्याबद्दल आपण जाणून घेऊया नागरिकांचे मत आणि इथे जे उपचाराला आलेत त्यांच्याशी संपर्क करणार आहोत.
शोभा माधव मुरळे.
तर इथं तुम्हाला समस्या काय आहेत?
समस्या काय, संडासमध्ये पाणी नाही आणि त्या लेडीज गेले संडासमध्ये की जेंट्स बाहेर उभारतात तिथं संडासच्या दाराला, त्यामुळं आम्हाला जरा प्रॉब्लेम आहे, दुसरं काय नाही आहे.
हां. हां. आणखीन काही समस्या?
काय नाही समस्या, तेवढी समस्या आहे आणि पाणी नाही आहे त्याच्यामध्ये, पाणी नाही.
पाणी पण नाही. तर बघताय आपण पाणी पण नाही आहे, लेडीजच्या इथं जेंट्स जात आहेत.
बाथरूम तिथं घ्या ना.
महेश मोरे,
राहणार
बेंडकाळ, मी लोहारा तालुक्यातली.
तर कशासाठी आलात आपण इथं?
मी चार दिवस झालं लोहारा सिव्हिलमध्ये ट्रीटमेंट घेतले. पुढच्या ट्रीटमेंटसाठी तिथं सुविधा नसल्यामुळे इकडं पाठवून दिले, पाठवले.
धाराशिवला पाठवलं.
इथं आल्यानंतर ह्यांना नीट बाथरूममध्ये जाता येत नाही, ते सगळं पाणी आहे ते बाथरूममध्ये जरा घाण आहे, त्यामुळं हां, आणि मग पाण्याची पण सोय नाही पिण्याच्या, म्हणजे खाली लांब जावं लागते.
बाथरूममध्ये.
लांब गेल्यानंतर इथून इथे एकट्या पेशंटला आपण सोडून जाऊ शकत नाही ना खाली लांब, त्यामुळे ते पाण्याची पण अडचण आहे.
ते तर नाही. इथं बघितलं तर पाण्याची पण अडचण आहे आणि वर बघितलं फॅन पण चालू नाही आहेत. दुर्गंधी तर इतकी घाण आहे इथं. तुम्हाला समस्या काय? आपलं नाव काय आहे?
बाजीराव रामारी ढावान, शिंगोली.
राहणार? काय समस्या काय आहेत आपल्या?
काय आठ दिवस झालं दवाखान्यात आहे, काय फरक नाही, काय नाही. येते दोन गोळ्या देते, दोन इंजेक्शन देते, जाते.
इथली साफसफाई वगैरे कशी आहे?
सा साफसफाई घाण आहे, बाथरूम घाण आहे, सगळं घाण आहे.
दुर्गंधी पसरली
दोन दुर्गंधी पसरली.
आणि जेवण वगैरे?
जेवणही येत आहे.
जेवण येते, फक्त साफसफाई नाही. आणि त्या डॉक्टर किती वेळेस येतात?
आले तर दोन वेळेस येतात, नाही तर एक बी वेळेस येतात.
डॉक्टर पण येत नाहीत, हे पाणी पण करत नाही डॉक्टरची.
कमीत कमी दोन वेळ मी आहे.
डॉक्टर म्हणलं?
डॉक्टर दोन वेळेस राऊंड असतं त्यांचं.
डॉक्टरचा आणि तिसरा संध्याकाळचा राऊंड?
काय माहीत नाही आतापर्यंत आले. कोण बोलवलं तर येतं आहे.
तुम्ही जसे आले तसे डॉक्टर आलेले बघितले संध्याकाळी?
येते जाते. कोण बोलवलं अगर दुसरं पेशंट आलं येते बघते.
तर बोलवलं तरच येतात म्हणा डॉक्टर, नाहीतर येत नाहीत.
पलीकडं असते, पलीकडल्या रूममध्ये.
पलीकडल्या रूमला. तर जाणून घेतले आहेत आपण प्रेक्षक.